प्रभाग क्रमांक पाच मध्ये बासष्ट टक्के मतदान, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत प्रभाग क्रमांक पाच मध्ये मतदानाची प्रक्रिया शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या प्रभागात एकूण बासष्ट टक्के मतदान झाल्याची अधिकृत माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली आहे. सकाळी सात वाजता मतदानास सुरुवात झाली असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदारांनी मोठ्या प्रमाणात आपला हक्क बजावला. प्रभाग क्रमांक पाच मध्ये एकूण अडतीस मतदान केंद्रांवर मतदानाची सोय करण्यात आली होती. सुरुवातीला मतदानाचा वेग मंद असला तरी दुपारनंतर मतदारांचा ओघ लक्षणीयरित्या वाढला. विशेषतः महिला, ज्येष्ठ नागरिक आणि प्रथमच मतदान करणाऱ्या युवकांचा सहभाग. काही केंद्रांवर सकाळीच रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. या प्रभागात विविध राजकीय पक्षांचे तसेच अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात असल्यानं चुरशीची लढत पाहायला मिळती आहे. प्रचारादरम्यान झालेल्या सभा, रॅली, होम टू होम संपर्क यांचा परिणाम मतदानावर झाल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मतदारांनी स्थानिक विकास, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व महिला प्रश्न यांना प्राधान्य देत मतदान केल्याची चर्चा आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुठंही अनुचित प्रकार घडला नसून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. निवडणूक अधिकारी, कर्मचारी यांनी वेळेवर मतदान साहित्य उपलब्ध करून दिल्यानं प्रक्रिया सुरळीत पार पडली. बासष्ट टक्के मतदानामुळे प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणूक निकालाबाबत उत्सुकता वाढली असून कोणाच्या पारड्यात कौल जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मतदानाचा हा टक्का लोकशाहीबद्दल जागरूकता दर्शवणारा असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे.